भारत हा समृद्ध देश असून देशातील पर्यटन देखील समृद्ध आहे. तसेच समृद्ध पर्यटनांपैकी लाल किल्ला देखील आहे, जो राजधानी Delhi मध्ये स्थित आहे. दरवर्षी स्वातंत्र्यदिनाच्या दिवशी भारताचे पंतप्रधान Delhi तील लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकवतात. या दिवशी लाल किल्ल्याचे दृश्य खूपच आकर्षक असते. चला तर जाणून घेऊया लाल किल्ल्याशी संबंधित काही खास गोष्टी, ज्यानंतर तुम्ही अवश्य लाल किल्ल्याला भेट द्याल. संपूर्ण भारताचा अभिमान असलेल्या लाल किल्ल्याला खूप मोठा इतिहास आहे. हा लाल किल्ला भारताची शान आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून जेव्हा भारत मुक्त झाला तेव्हा देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी Delhi तील लाल किल्ल्यावरून प्रथमच ध्वजारोहण केले होते. यावेळी त्यांनी देशाला संबोधन देखील केले होते. देशात अमन, चैन, शांतीचा संकल्प यावेळी त्यांनी केला होता आणि देशाचा विकास करण्याचा संकल्प यावेळी नेहरूंनी केला होता. तेव्हापासून दरवर्षी स्वातंत्र्यदिनानिमित्त लाल किल्ल्यावर देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण करण्याची परंपरा आहे. लाल किल्ला सोळाशे अडतीस साली बादशहा शहाजहान यांनी लाल किल्ला बांधला होता. त्यानंतर मुघलांची राजधानी आग्राहून Delhi ला हलवण्यात आली. Delhi च्या मध्यभागी यमुना नदीजवळ हा भव्य किल्ला बांधण्यात आला. किल्ला तिन्ही बाजूंनी यमुना नदीने वेढलेले आहे. या किल्ल्याचे बांधकाम सोळाशे अडतीस ते सोळाशे अठ्ठेचाळीस पर्यंत सुरू होते. लाल किल्ल्याचे जुने नाव किला-ए-मुबारक आहे. हे नाव किल्ल्याच्या स्थापत्यशास्त्राच्या आणि ऐतिहासिक महत्त्वाच्या संदर्भात वापरले जाते. या अरबी व उर्दू शब्दांचा अर्थ आशीर्वादित किल्ला किंवा सुखी किल्ला असा होतो. किला म्हणजे किल्ला आणि मुबारक म्हणजे आशीर्वादित किंवा सुखी.
मुघल शासक शाहजहानने सोळाशे अठ्ठेचाळीस साली आपली राजधानी आग्राहून दिल्लीत हलवताना लाल किल्ला बांधला होता. राजधानी दिल्लीत दोनशे छप्पन्न एकरमध्ये परिसरात पसरलेला हा लाल किल्ला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट आहे. भारताच्या या प्राचीन वास्तूला राष्ट्रीय महत्त्व असलेले स्मारक घोषित करण्यात आले आहे, ज्याचे व्यवस्थापन भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून केले जाते. सध्या लाल किल्ला हे एक संग्रहालय आहे, ज्यामध्ये ऐतिहासिक कलाकृती संग्रहित आहे. या प्राचीन वास्तूचे मूळ नाव किला-ए-मुबारक होते, ज्याच्या भिंती प्रचंड लाल वाळूच्या दगडाने बनवलेल्या होत्या. त्यामुळेच इंग्रजांनी याला लाल किल्ला म्हणजेच लाल किल्ला असे नाव दिले. राजधानी दिल्लीत असलेला लाल किल्ला हे स्वातंत्र्यदिनी भेट देण्याचे खास ठिकाण आहे. तसेच राजधानी दिल्लीचा लाल किल्ला पर्यटकांसाठी एक आकर्षक ठिकाण आहे. दरवर्षी देश विदेशातील अनेक पर्यटक येथे भेट देण्यासाठी येतात. लाल किल्ल्याची सुंदर रचना आणि अनोखी वास्तुकला याला लोकप्रिय बनवते. तसेच हे मुघल वास्तुकलेचे सुंदर उदाहरण आहे, जे हिंदू आणि पर्शियन वास्तुकलेचे मिश्रण दर्शवते. लाल किल्ला हे पंचाहत्तर फूट उंच भिंतींनी वेढलेले एक सुंदर स्मारक आहे. त्यात राजवाडे, इंडोर कॅनॉल, रॉयल चेंबर्स आणि मशिदी देखील आहे. या प्राचीन वास्तूच्या प्रमुख वास्तूंमध्ये प्रामुख्याने दिवाण ए आम आणि दिवाण ए खास यांचा समावेश होतो. चुनखडीपासून बनवलेल्या लाल किल्ल्याचा दिल्लीतील प्रमुख पर्यटन स्थळांमध्ये समावेश आहे. लाल किल्ला लाल वाळूचा दगडाच्या सहाय्याने बांधण्यात आला होता. याचबरोबर पांढरे संगमरवरी दगडही यात होते. हा किल्ला बांधला तेव्हा अनेक मौल्यवान हिरे आणि सोन्या चांदीने सजवलेला होता, पण इंग्रजांनी लाल किल्ला ताब्यात घेतला तेव्हा त्यांनी या किल्ल्यातील सर्व मौल्यवान हिरे आणि धातू बाहेर काढले. भारताची ही भव्य ऐतिहासिक वास्तू सुमारे तीस मीटर उंच दगडी भिंतीने वेढलेली आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतरही या किल्ल्याचे महत्त्व कमी झाले नाही. भारतीय सैनिकांना प्रशिक्षण देण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात होता. हे एक प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध झाले. दोन हजार सात मध्ये वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समाविष्ट केला गेला. आज जगाच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक किल्ल्याचे सौंदर्य पाहण्यासाठी दिल्लीत येतात.
शाहजहानने आग्राऐवजी दिल्लीला आपली राजधानी बनवण्यासाठी सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये पूर्ण झालेल्या जुन्या किल्ल्याच्या जागेवर सोळाशे अडतीस मध्ये लाल किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये लाल किल्ल्याचे उद्घाटन झाले तेव्हा त्यातील मुख्य खोल्या महागड्या पडद्यांनी सजवण्यात आल्या होत्या. हा किल्ला बांधण्यासाठी सुमारे एक कोटी रुपये लागले होते. तेव्हाच्या काळी हा किल्ला सगळ्यात महाग किल्ला होता. एक कोटी रुपयांपैकी निम्मा हा भव्य महाल बांधण्यासाठी खर्च झाला. लाल किल्ल्याला दोन प्रवेशद्वार आहेत. एक लाहोर गेट आणि दुसरा दिल्ली गेट. लाहोर गेट सामान्य पर्यटकांसाठी तर दिल्ली गेट सरकारसाठी आहे. ताजमहालाप्रमाणे लाल किल्लाही यमुना नदीच्या काठावर बांधला गेला आहे. लाल किल्ल्याभोवतीचा खंदक यमुनेच्या पाण्याने भरलेला होता. अकरा मार्च सतराशे त्र्याऐंशी रोजी शिखांनी लाल किल्ल्यावर हल्ला करून तो मुघलांपासून मुक्त केला. या पराक्रमाचे श्रेय सरदार बघेलसिंग धालीवाल यांना जाते. लाल किल्ला बांधण्यासाठी लाल वाळूच्या दगडांचा वापर करण्यात आला, त्यामुळे त्याला लाल किल्ला असे नाव पडले. लाल किल्ल्याच्या इतिहासाबाबत इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. ही जागतिक वारसामध्ये समाविष्ट भारतातील प्राचीन वास्तूंपैकी एक आहे. असे म्हटले जाते की लाल किल्ला मुघल काळात बांधला गेला होता, परंतु मुघल काळापूर्वीही त्याचे अस्तित्व असल्याचे संकेत मिळतात. मग त्याचा खरा इतिहास काय? असे मानले जाते की पूर्वी तुर्की जातीतील मुघल लोक लाल किल्ल्याला लाल किल्ला नव्हे तर लाल हवेली म्हणत असत. काही इतिहासकारांच्या मते हा लालकोटचा एक प्राचीन किल्ला आणि वाडा आहे, जो शाहजहानने ताब्यात घेतला होता आणि त्यावर तुर्कीची छाप सोडली होती. बाराव्या शतकाच्या उत्तरार्धात दिल्लीचा लालकोट परिसर हिंदू राजा पृथ्वीराज चौहानची राजधानी होती. लालकोटमुळे याला लाल हवेली किंवा लालकोट किल्ला म्हणत. पुढे मुघलांनी लालकोटचे नाव बदलून शाहजहानाबाद केले. लाल कोट म्हणजे लाल रंगाचा किल्ला, जो सध्याच्या Delhi परिसरात बांधलेला पहिला शहर होता. जर मुघलांनी तो बांधला असता किंवा शाहजहानने तो बांधला असता तर त्यांनी त्याला लाल किल्ला असे नाव दिले नसते, तर काही पर्शियन भाषेवरून त्याचे नाव दिले असते. बरेच जण म्हणतील की हे नाव लाल वाळूच्या दगडाच्या तटबंदीवरून आणि भिंतींवरून पडले आहे. असे म्हटले जाते की तोमर शासक राजा अनंतपाल यांनी एक हजार साठ मध्ये त्याची स्थापना केली होती.
पुरावा असे सूचित करतो की तोमर घराण्याने सूरजकुंडाच्या आसपासच्या दक्षिण Delhi प्रदेशावर सुमारे सातशे इसवीपासून राज्य केले. Delhi चा लाल किल्ला शाहजहानच्या जन्माच्या शेकडो वर्षांपूर्वी महाराज अनंतपाल तोमर द्वितीय याने Delhi चा बंदोबस्त करण्यासाठी बांधला होता. महाराजा अनंतपाल तोमर द्वितीय हे अभिमन्यूचे वंशज आणि परमवीर पृथ्वीराज चौहान यांचे आजोबा होते. तोमर राजवटीनंतर पुन्हा चौहान राजांची सत्ता आली. पृथ्वीराज चौहान यांनी बाराव्या शतकात राज्यकारभार स्वीकारला आणि शहर आणि किल्ल्याचे नाव किला राय पिथोरा असे ठेवले. Delhi तील साकेत, मेहरौली, किशनगड आणि वसंत कुंज भागात राय पिथोराचे अवशेष आजही पाहायला मिळतात. काही इतिहासकारांचे असे मत आहे की शाहजहान सोळाशे सत्तावीस ते सोळाशे अठ्ठावन्न ने तेजोमहलसह जे पराक्रम केले होते तेच पराक्रम लालकोटच्या बाबतीतही केले गेले. लाल किल्ल्याला पूर्वी लाल कोट म्हणत. अनेक भारतीय विद्वान हे लाल कोटचे सुधारित रूप मानतात. लाल किल्ल्यातील अनेक प्राचीन हिंदू वैशिष्ट्ये, किल्ल्याची अष्टकोनी तटबंदी, तोरण, हत्तीचे खांब, कलाकृती इत्यादी भारतीय वैशिष्ट्यांनुसार आहेत यात शंका नाही. शाहजहानचे प्रशंसक आणि मुस्लिम लेखकांनी त्याच्या दरवाजांचे आणि इमारतींचे तपशीलवार वर्णन केलेले नाही. शाहजहानने सोळाशे अडतीस मध्ये आग्रा येथून Delhi ला राजधानी बनवली आणि Delhi च्या लाल किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. अनेक मुस्लिम विद्वान मानतात की त्याचे बांधकाम सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये पूर्ण झाले. पण ऑक्सफर्ड बोडलेयन लायब्ररीमध्ये एक चित्र जतन केले आहे ज्यामध्ये पर्शियन राजदूत सोळाशे अठ्ठावीस मध्ये शाहजहानच्या राज्याभिषेकाच्या वेळी लाल किल्ल्यावर भेटताना दाखवले आहेत. सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये किल्ला बांधला गेला असेल तर हे चित्र सत्य उघड करते.
गोलियों के निशान आज भी बने हुए हैं.
याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे तारीखे फिरोजशाहीमध्ये लेखक लिहितो की बाराशे शहाण्णवच्या शेवटी अलाउद्दीन खिलजी आपल्या सैन्यासह दिल्लीत आला तेव्हा तो कुश एक लाल म्हणजेच लाल महलकडे निघाला आणि तेथे आराम केला. लाल किल्ला हा हिंदू राजवाडा असल्याचे सिद्ध करण्यासाठी आजही हजारो पुरावे आहेत. पृथ्वीराज रासोमध्येही लाल किल्ल्याशी संबंधित बरेच पुरावे सापडतात. इतकेच नव्हे तर अकबरनामा आणि अग्निपुराण या दोन्हीमध्ये वर्णन आहे की महाराज अनंगपाल यांनी भव्य आणि विलासी Delhi बांधली होती. शाहजहानच्या दोनशे पन्नास वर्षांपूर्वी आक्रमक तैमूरलंगनेही तेराशे अठ्ठ्याण्णव मध्ये जुन्या दिल्लीचा उल्लेख केला होता. लाल किल्ल्याच्या एका खास राजवाड्यात डुक्कराच्या तोंडासह चार नळ अजूनही स्थापित आहेत. इस्लामनुसार डुक्कर हराम आहे. तसेच किल्ल्याच्या एका दरवाजाबाहेर हत्तीची मूर्ती आहे, कारण राजपूत राजे हत्तींवरील प्रेमासाठी प्रसिद्ध होते. या किल्ल्यातील दिवाणे खासमध्ये तलावाच्या माळावर केसरकुंड नावाचे कमळाचे फूल कोरलेले आहे. दिवाने खास आणि दिवाने आमची मंडप शैली नऊशे चौऱ्याऐंशी च्या अंबरच्या आतील पॅलेस म्हणजेच आमेर किंवा जुने जयपूरशी पूर्णपणे जुळते, जी राजपुताना शैलीमध्ये बांधली गेली आहे. आजही लाल किल्ल्यापासून काही यार्डांच्या अंतरावर मंदिरे बांधलेली आहेत. त्यापैकी एक लाल जैन मंदिर आणि दुसरे गौरीशंकर मंदिर आहे, जे शाहजहानच्या अनेक शतकांपूर्वी राजपूत राजांनी बांधले होते. लाल किल्ल्याच्या मुख्य दरवाजाच्या वर बांधलेले कपाट किंवा आलिया हे या ठिकाणी पूर्वी गणेशमूर्ती ठेवल्याचा भक्कम पुरावा आहे. जुन्या शैलीतील हिंदू घरांमध्ये मुख्य प्रवेशद्वाराच्या किंवा मंदिरांच्या प्रवेशद्वाराच्या अगदी वर एक लहान आलिया बनविली जाते, ज्यामध्ये गणेशाची मूर्ती बसलेली असते. लाल किल्ला प्रथम राजपूत राजांच्या ताब्यात गेला आणि नंतर तो मुघलांच्या ताब्यात गेला. यानंतर अकरा मार्च सतराशे त्र्याऐंशी रोजी शिखांनी लाल किल्ल्यावर प्रवेश केला आणि दिवाण ए आमचा ताबा घेतला.
त्यानंतर इंग्रजांनी ते ताब्यात घेतले. ब्रिटिश वसाहत काळात या किल्ल्याचा वापर लष्करी तळ म्हणून केला जात होता. इंग्रजांनी किल्ल्यातील अनेक खजिना काढून टाकले आणि त्याचे मूळ स्वरूप बदलून त्याच्या वास्तूंचे नुकसान केले. लाल किल्ला भारतीय इतिहासात महत्त्वपूर्ण असला तरी ब्रिटिश राजवटीच्या काळात देखील याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. भारतीय स्वतंत्रतेच्या पहिल्या लढ्यात अठराशे सत्तावन्नचा उठाव लाल किल्ला एक महत्त्वपूर्ण स्थान ठरला. ब्रिटिश साम्राज्याने Delhi ताब्यात घेतल्यानंतर किल्ला आणि आसपासच्या क्षेत्रात अनेक लढाया आणि संघर्ष झाले. सम्राट बहादूर शाह जफर यांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या लोकांनी किल्ल्यावर हल्ला केला. ब्रिटिशांनी Delhi काबीज केल्यानंतर किल्ला ब्रिटिश सत्तेखाली आला. भारतीय उठावाच्या दडपणानंतर बहादूर शाह जफर, मुघल सम्राट, यांना कैद करण्यात आले आणि त्यांना लाल किल्ल्यातून हद्दपार करण्यात आले.